नमस्कार, जय श्रीराम. मी आमदार सचिन कल्याणशेट्टी, अक्कलकोट. 2 दिवसापूर्वी अक्कलकोट मधील जे गोरक्षकांनी जे बैल पकडले होते, त्या जे समाज माध्यमांवर जे पोस्ट झाले, व्हिडिओ झाले, त्याचा खुलासा करण्यासाठी मी हा व्हिडिओ शेअर करत आहे. या महाराष्ट्रातील समस्त हिंदू बांधवांनी ह्या बाबतीत खूप ठिकाणी या समाज माध्यमात खूप जणांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यातील वास्तव गोष्ट ही अशी आहे, मी 2 दिवसापूर्वी भगवान व्यंकटेश्वराच्या दर्शनासाठी तिरुपतीमध्ये होतो. त्यावेळी तालुक्यातील काही शेतकऱ्यांचे मला फोन आले, आमच्या गाई, माफ करा, बैल गोरक्षकांनी पकडलेले आहेत. आणि मी खात्रीसाठी त्या सगळ्या शेतकऱ्यांशी बोललो. ते सगळे शेतकरी अक्कलकोटचे माझ्या विधानसभेतले होते आणि त्या सगळ्या शेतकरी माझ्या ओळखीचे होते. नुसते ओळखीचे नाही, मी त्या गावातील त्यांची पूर्ण पार्श्वभूमी माहिती काढली. सरपंच असतील, प्रमुख नेते असतील, यांच्याकडून माहिती काढून घेतली आणि पोलीस तपासात सुद्धा पोलिसांच्या लक्षात आले की ही बैल जे आहेत, हे बैल हे कत्तलखान्याकडे जात नसून अक्कलकोट हा महाराष्ट्राचा शेवटचा तालुका आहे. अक्कलकोट नंतर कर्नाटक सुरू होतो आणि सीमावर्ती भागामध्ये पलीकडे कर्नाटकात देवर हिप्परगी म्हणून गाव आहे आणि त्या देवर हिप्परगीमध्ये जनावरांचा मोठा बाजार भरतो आणि त्या बाजारासाठी ही बैल शेतकरी घेऊन चालले होते. शेतकरी कुणी असेल तर त्यांच्या लक्षात येईल की ही जी बैल होते हे एकदम हट्टेकट्टे होते. हे कसणारे, कसणारे म्हणजे शेती करणारे, शेतात सध्या वापरात येणारे असे बैल होते. एकेका बैलाची किंमत साधारण लाख ते 1.5 लाख किमतीचे होते आणि विशेषतः हे सगळे शेतकरी हिंदू होते आणि माहिती घेतली असता असे संशयास्पद एकही गोष्ट आढळली नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाने हा निर्णय ते शेतकऱ्यांकडे संबंधित बैल त्यांच्या ताब्यात दिले आणि मीही त्यांची खात्री केली, मलाही खात्री झाली. मी गो रक्षकांनाही विनंती केली की बाबा हे शेतकरी आहेत, हिंदू धर्माचे आहेत, हे कत्तलखान्याकडे नेणारे हे बैल नाही आहेत. कत्तलखान्याकडे जाणारे बैल हे वय झालेले किंवा जे निरुपयोगी आहेत असे जनावरे कत्तलखान्यात जातात. धट्टेकट्टे लाख लाख 1.5-1.5 लाख किमतीचे बैल कदापि कधीही शेतकरी जे असतील त्यांच्या लक्षात येईल. त्या व्हिडिओ सुद्धा आपण बघा की असे बैल कत्तलखान्याला जात नसतात. आणि जेव्हा सगळ्यांच्या खात्री पटल्यावर त्या शेतकऱ्यांच्या ताब्यात हे बैल दिले. सोशल मीडियावर जे फिरत आहे की हे बैल कत्तलखान्याकडे गेले, यातले एकही बैल ही कत्तलखान्याला गेलेली नाही. सगळी बैल ह्या त्या शेतकऱ्यांच्या ताब्यात आहेत, हिंदू धर्मीय शेतकरी आहेत आणि आपण आवर्जून समाज माध्यमांवर त्या शेतकऱ्यांची नावं उपलब्ध आहेत. त्या शेतकऱ्यांच्या शेतावर कोणीही आत्ताही भेट दिला तर सगळी बैल हे त्यांच्या त्यांच्या ताब्यात आहेत. सचिन कल्याणशेट्टी हा बाल स्वयंसेवक राहिलेला आहे.
प्राथमिक संघदृष्ट्या प्रथम वर्ष पूर्ण केलेलं आहे. माझे वडील दोन्ही कारसेवक होते, कारसेवक राहिलेले होते आणि सचिन कल्याणशेट्टी आणि कल्याणशेट्टी कुटुंबात हिंदुत्व आणि गोसेवा हे आमच्या नसानसात भिनलेलं आहे. मी समस्त हिंदू बांधवांना एक गोष्ट आश्वस्त करू इच्छितो, कुणीही माझ्या भूमिकेवर संशय व्यक्त करू नये ही माझी विनंती आहे. कारण देव, देश आणि धर्म ह्या बाबतीत कधीही तडजोड करणारा कार्यकर्ता सचिन कल्याणशेट्टी नाही. प्रसंगी मी माझा जीव देईन पण धर्माला धक्का लागेल असं एकही गोष्ट माझ्याकडून या जन्मी कदापि नाही होणार. मी स्वतः गोसेवक आहे. माझ्या शेतात आपण जर आलात तर 200 गायी हे माझ्या शेतात आजही आहेत. मी गेल्या कित्येक वर्षापासून गोसेवा करतो आणि मागील 2 वर्षापूर्वी आपणास सांगू इच्छितो, अक्कलकोटमध्ये बकरी ईदच्या दिवशी 175 गायी पकडून आम्ही स्वतः प्रशासनाच्या ताब्यात दिलो होतो, गुन्हाही दाखल केलो होतो. त्यामुळे अक्कलकोट विधानसभेमध्ये कुठल्याही गोमातेला धक्का लागणार नाही. असं काही घडलं तर सचिन कल्याणशेट्टी हा सक्षम आहे. कदापि मी मगाशी म्हणल्याप्रमाणे ह्या जन्मात देव, देश आणि धर्माला धक्का लागणारे एकही कृत्य माझ्याकडून होऊ नये. आणि ज्यांनी ज्यांनी सोशल मीडियावर हिंदू बांधवांनी अनावधानाने, गैरसमजाने काही आपल्या भावना व्यक्त केल्या, मी आपल्या भावना समजू शकतो, पण ह्या सगळ्या गैरसमजुतीतून आहेत आणि खूप साऱ्या गैरसमजुतीतून झालेल्या पोस्ट आहेत. आणि ह्यात काही राजकीय लोकांनी पण एंट्री केली, त्यांनीही केलं. राजकीय लोकांचं सोडून देऊ, पण माझ्या हिंदू बांधवांना मला एवढंच हात जोडून सांगायचे आहे की मी हिंदू धर्मातील शेतकरी होते. लाख लाख दीड दीड लाख रुपयाचे रकमाचे बैल जर हे आपण त्यांच्या तावडीतून घेतलो असतो तर काही शेतकरी असे बोलत होते की आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाहीत. हेही आपले बांधव आहेत, हिंदू धर्माचे आहेत, शेतकरी आहेत, ह्यांना त्रास होऊ नये, ह्यांची शेती अडचणीत येऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाने निर्णय घेतला आणि मलाही ते पटलं. खूप साऱ्या अक्कलकोटमधील गोरक्षकांना हे पटलं, त्यामुळे खूप साऱ्या अक्कलकोटमधील गोरक्षक ह्यातून निघूनही गेले. पण काही गैरसमजातून हा प्रकार घडलेला आहे. आपण सगळ्यांनी जो महाराष्ट्रात हा नॅरेटिव्ह पसरला गेला होता त्याच्यासाठी कुठेतरी खुलासा व्हावा म्हणून मी आपल्याला हा व्हिडिओ शेअर केला आणि मला निश्चित खात्री आहे आपण सगळे हिंदू बांधव मी आता जे सांगितलेले आहे की तंतोतंत खरे आहे आणि यातून कुणा साशंकता असेल आपण त्या शेतकऱ्यांकडे संपर्क साधून ती बैल आजही त्यांच्या शेतात आहेत का नाही आपण निश्चित खात्री करा. सगळ्या शेतकऱ्यांच्याकडे ते बैल आपले उपलब्ध असतील. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम, जय गोमाता.
Like, subscribe, click on the bell.